आदरणीय व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व अध्यक्ष, मान्यवर वर्ग आणि सत्कार मूर्ती आणि माझे छोटे समोर बसलेले टुकले पुटुकले, ज्यांनी आज ज्यांचा सत्कार झाला, त्यांचं मी प्रथमतः हे करते. माझी ओळख करून देते. माझं नाव सुधा सत्यवान भोसले. 2022मध्ये आमची ॲड निघाली होती, जाहिरात निघाली होती. त्याचा रिझल्ट आमचा 2024मध्ये लागला, 1 ऑगस्ट 2024. माझं प्राथमिक शिक्षण गावाकडेच झालं. जेजुरीच्या आतमध्ये 15 किलोमीटर आतमध्ये एक पिंगोरी नावाचं गाव आहे. सहसा आम्ही सांगत नाही, कारण की कुणाला एवढं माहीतच नाही आहे, मग जेजुरीत सांगतो. तर त्या गावात माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर आम्ही पूर्ण गावामध्ये काही सोयी नव्हत्या येण्या जाण्याच्या, 5 किलोमीटर अंतरावर सोयी होत्या, म्हणजे शिक्षण होतं. त्यामुळे आमच्या वडिलांनी पुण्याला शिफ्ट व्हायचं ठरवलं. मी आमच्या घरातली सहावी मुलगी आहे. आम्ही खूप मोठे भावंड आहे, त्यामध्ये माझा सहावा नंबर आहे. खरं तर मी इथे उभी आहे ती माझ्या आई वडिलांमुळे, कारण की त्यांनी जर शिक्षणाचं महत्त्व काय आहे, माझे पप्पा सातवी शिकलेले आहेत, माझी मम्मी आई आजारी होती त्यामुळं सातवी नापास आहे. तर त्यांनी समजलं की बाबा शिक्षणाचं महत्त्व काय आहे आजच्या युगात. जर मुलगी आहे तिला जर तिला पायावर उभं करायचंय तर काय राहतं शिक्षणाचं महत्त्व, हे त्यांनी जाणून घेतलं. त्यामुळं मला इथं सांगताना आवडेल की माझी 1 नंबरची बहीण आहे ती फॅशन डिझायनर आहे, सेकंड नंबरची बहीण आहे ती टेलरिंगचे क्लास वगैरे घेते, थर्ड नंबरची बहीण आहे ती बुधराणीमध्ये नर्स आहे, त्यानंतरची जी बहीण आहे ती IT कंपनीमध्ये जॉब करते, आणि त्यानंतरची म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे ती मेकअप आर्टिस्ट आहे, आणि त्यानंतर मी आणि माझा भाऊ आता शिक्षण घेतो आहे इथे. मग आम्ही पूर्ण गावातले पण बोलायचे, मुली आहे तुम्ही काय शिकवून करता. म्हणजे आत्ताच 2 दिवसाखाली माझ्यापेक्षा 5 वर्षांनी जी लहान मुलगी होती तिचं लग्न झालं. म्हणजे मुलींना तिथपर्यंतच हे केलं की एकतर तू 12वी पास कर, शिक्षण घे, शिक्षण 12वी पर्यंत कर, जर नाही झालं तर तुझं लग्न लावून देऊ, ठीक आहे. तर म्हणजे गावातले पण बोलायचे तुम्ही काय शिकवून करता मुलींना. म्हणजे मी माझं बॅकग्राऊंड काय आहे सांगते, म्हणजे इथे सगळे जे पालक वर्ग आहे ते जिल्हा परिषद शाळेत शिकलेले असतील, त्यांना हे कळू शकतं. ते पण एका महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून इथे आले असतील की बाबा सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, आपल्या मुलांची कुठं गैरसोय होऊ नये, त्यांना चांगलं शिक्षण भेटावं म्हणून. मग त्यानंतर गावातले बोलायला लागले काय शिकून करता, एवढ्याच 6 मुली आहे, कुठंतरी आपल्या एखादी योजना असेल त्यामध्ये सांग, मुलींचं नाव टाका, लग्न लावून द्या, व्हा मोकळे. पण पप्पांनी आमचं गाव सोडलं, म्हणलं ठीक आहे माझ्या मुलींचं मी बघतो. त्यानंतर इथं आलो फर्ग्युसन कॉलेजमध्ये, माझं 11वी 12वी झालं. त्यानंतर 11वी 12वी सायन्समधून झालं, पण मला स्पर्धा परीक्षा करायची होती, मार्गदर्शन वगैरे काहीच नव्हतं. ठीक आहे, एका ग्लायडिंग सेंटरला जायचो, त्यामुळं मुलं मुली पळताना बघायची. आणि पप्पा पण मी लहान असताना बोलले होते ह्या मुलीला मला पोलीस खात्यातच टाकायचं. म्हणजे एक कुठंतरी बॅक ऑफ the mind होतं की बाबा हा ठीक आहे पोलीस व्हायचंय.
आणि मग मार्गदर्शन वगैरे नव्हतं. मला इथं खरंच एक गोष्ट सांगावी अशी वाटते की एवढ्या छोट्या वयात तुम्हाला मार्गदर्शन भेटतं, एवढ्या चांगल्या सोयी भेटतात, तर तुम्ही खरंच त्याचा फायदा करून द्या. आजचे युग खूपच स्पर्धात्मक आहे. इथे माझे मित्र, माझ्या मैत्रिणी 0.25 त्यांचा मेन्सचा रिझल्ट हुकलाय. म्हणजे 20 पासून तयारी करायची आणि एक मार्क 0.25 यांनी जायचं, म्हणजे किती अवघड असेल त्यांच्यासाठी. तर तुम्हाला इथे ती संधी उपलब्ध झाली, त्या संधीचं सोनं करा. आणि मग त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन इथे 2020ला कंप्लीट झालं. तिथूनच माझी एक स्पर्धा परीक्षा, म्हणजे खरं तर मला MPSCची भीती वाटायची. सगळे म्हणायचे तू MPSC तर आहे, तुझ्या तेवढं पोटेन्शियल, तर मी म्हणायची नको, मला भीती वाटते, इंटरव्ह्यू वगैरे कसा जाईल. पण नंतर मी खूप, कारण की 2019चा मी फॉर्म भरला होता पोलीस भरतीचा. प्रत्येक वेळी GR change होत गेला. आधी ते बोलले ग्राउंड घेऊ, ग्राउंडची प्रॅक्टिस आम्ही चांगली सुरू केली. त्यानंतर परत GR change केला की आधी लेखी घेऊ, मग लेखीची अभ्यास सुरू केला आणि परत 6 महिन्यांनी GR change झाला की नाही तुमचं ग्राउंडच घेऊया पहिल्यांदा. मग म्हणलं ठीक आहे, पोलीस भरती नको. आणि खूप सारे मित्रमैत्रिणी भेटले होते SM जोशीमध्ये अभ्यास करताना की पोटेन्शियल आहे, हुशार आहेस तर अभ्यास करून टाक MPSCचा. म्हणून तिथून माझा खरा अभ्यास सुरू झाला. नंतर लॉकडाऊन पडलं, घरीच अभ्यास केला. तेव्हा एवढं काही उपलब्ध नव्हतं, परंतु तरी कसे बसे आपले सोर्स उपलब्ध करून घेतले होते. 2022ची माझी ग्रॅज्युएशनच्या आधी मी एक अटेम्प्ट दिला होता, त्यामध्ये मी ऑब्व्हियसली फेल झाले. त्यानंतर परत एक अटेम्प्ट दिला, त्यामध्येही फेल झाले. आणि हा माझा ग्रॅज्युएशनचा सेकंड अटेम्प्ट, म्हणजे ओव्हरऑल थर्ड म्हणलं तरी चालेल. मग माझं प्री पण पास झालं, मेन्स पण पास झालं, ग्राउंड पण क्वालिफाय झाले आणि इंटरव्ह्यू क्वालिफाय होऊन माझा डायरेक्ट रिझल्टच आला. तर मला असं सांगायचं, हे स्पर्धा परीक्षा आहे ना, खूप म्हणजे एक चक्रव्यूह आहे. त्यामध्ये आपण आहे ना एकदम फुल प्रिपरेशननी जायला पाहिजे, जे की तुमची आत्तापासूनच बेस तुमचा तयार होत आहे, याच्यावर लक्ष द्या. आणि मला पालकांना असं सांगायचं की म्हणजे आम्ही प्रिपरेशन केलंय म्हणून, कारण की काही गोष्टी आम्ही इथे खूप पालक वर्ग म्हणजे आहे उपस्थित आहे, त्यामुळे सांगायचंय की काही गोष्टी असतात त्या आपण पालकांना सांगत नाही, विद्यार्थी लोक, जे की आम्ही पण कधी सांगितलं नाही की बाबा टेन्शन आहे. मग मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या मुलांना बोलतं करा, त्यांना बोलतं राहू द्या. म्हणजे ठीक आहे, त्यांना आता समजा आता असं जग आहे ना, जर तुमचा मुलगा एखादा मित्र आहे त्याचा, पण त्याला जर तो मुलगा वर चढ जाताना दिसतोय तर तो पाय खेचणार. मग मला असं पालकांना इथे सांगायचं आहे की तुमच्या मुलांना बोलतं करा, त्यांनी तुमच्याशी सगळं शेअर करायला पाहिजे. कारण की तुम्हाला कळू शकतं बाबा शिक्षणाची संधी आपल्याला जिल्हा परिषदवाल्यांना एवढी काही उपलब्ध झाली नाही, सगळं पोटेन्शियल असून पण, तर ते तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना देताय शिक्षणाची संधी काय असून. आता इथे एवढ्या संख्येने उपलब्ध झाला, तुम्ही उपस्थित आहे, मला तुमचंच खूप अभिनंदन करूशी वाटतंय. कारण की आमचे तर वडील काही ह्याला नव्हते, एखादी शाळेत मिटिंग असायची त्याला नव्हते, कधी याला पण आले नाहीत. कारण की त्यांना असं वाटत होतं तुमचं आहे तर तुम्ही करा, तुम्ही निवडले तर तुम्ही करा, पण तुम्ही स्वतःहून इथं आलाय, तुमच्या मुलांचा गौरव बघताय, त्यामुळे मी खरंच तुमचं मनापासून अभिनंदन करते. बाकी तुम्ही जे Dhyeya Prakashan अकॅडमी आहे त्यांचं मी सर्व म्हणजे खूप मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन करते की तुम्ही एवढं करताय. कदाचित मला ती संधी उपलब्ध झाली असती माझ्या बालवयातच, आज PSI हे चांगलंच पद आहे, पण त्यापेक्षा काहीतरी मोठं काहीतरी चांगलं भेटलं असतं. आणि सर्व इथे उपस्थित राहायला मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांच्या मनापासून अभिनंदन. धन्यवाद.